कसं आहे, वस्तुस्थिती अशी आहे, बैलगाड्यांचा आणि त्यांचा कुठल्याही परिस्थितीत संबंध नाही. त्यांचा घोडीवर बसण्याचा अनुभव आहे, बैलांचा त्यांचा काही संबंध नाही. बैलगाडा क्षेत्राशी मी किती जवळचा संबंध आहे, किती त्या संबंध क्षेत्रात काम केलं आहे, हे जिल्ह्याच्या बाहेरचे आमचे नेते आहेत, यांना तुम्हाला विचारू शकता की त्यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा बैलगाडी शर्यत होते. महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये गेलं तर आपल्याला आढळून येईल की बैलगाडा क्षेत्रासाठी बंदी उठवण्यासाठी मीच काम केलेलं आहे. दोन हजार पाचला पहिल्यांदा बंदी आली, त्यावेळेला मी औरंगाबाद खंडपीठाकडे जाऊन तिथं केस जिंकलो. त्याच्यानंतर दोन हजार पाच ते दोन हजार बारा सात वर्ष बैलगाडा शर्यती सुरळीत चालू होत्या. बाराला पुन्हा बैलगाडा शर्यती बंद पडल्या. मी सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन लढलो. सुप्रीम कोर्टामध्ये Shivaji Adhalrao Patil versus state government of Maharashtra अशी केसचा निकाल आज आपल्याला दिसेल, हा सुप्रीम कोर्टाचा आहे. त्यासाठी मी खर्च केले पैसे. मध्यंतरी दोन हजार चौदाला बंद झाल्यानंतर अनेक आंदोलन झाली. माझ्या अंगावर जवळजवळ तीन ते चार बैलगाडा केसेसच्या आंदोलनाच्या केसेस आहेत. त्यामध्ये एक केस तर त्यांनी तीनशे सात कलम लावला आहे. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये केसेस आहेत, आंदोलनं आहेत, कोर्ट कचेऱ्या आहेत. या सगळ्या घटना जर पाहिल्या आणि कसं आहे, बैलगाडा घाट आमच्याकडं घाट बांधावा होतो, घाट रस्ता एक साधारण आठ दहा लाख रुपये खर्च येतो. मी एकमेव खासदार आहे महाराष्ट्रामध्ये, कुठल्याच खासदारानं किंवा कुठल्याच आमदारानं बैलगाडा घाट बांधला नाही. आता यांनी श्रेय घेणाऱ्यांनी कुठंच बांधला नाही, काहीच नाही केलं. मी बेचाळीस गावांमध्ये बैलगाडा घाट बांधलेले आहेत, ह्याच्यावरून आपल्याला माहिती आहे. आणि आता जी बैलगाडा केस जी बंदी उठली ती काय माझ्यामुळं नाही आणि कोल्हेमुळे नाही, ती राज्य सरकारनं चांगले वकील दिले, सुप्रीम कोर्टामध्ये केस मांडली. सुप्रीम कोर्टाच्या हिअरिंगमध्ये आपल्याला डिबेटमध्ये कागदपत्र उपलब्ध आहे. कर्नाटकमध्ये बैलगाडा केसेस चालू झाल्या व शर्यती चालू झाल्या, त्या माझ्या जुन्या केसचा आधार देऊन, माझ्या नावाचा आधार देऊन त्या केसेस चालू झाल्या. यांचं दाखवावं, त्यांनी लोकसभेमध्ये भाषण केलं, एकदा नाही दोनदा केलं. मी चार वेळा लोकसभेमध्ये भाषण केलं. मी बैलगाडा शर्यती चालू व्हाव्या म्हणून कायदा बदली व्हावा, म्हणजे लोकसभेमध्ये किंवा विधानसभेमध्ये एखादा गहन विषय असेल त्या विषयाला वाचा फोडत फुटत नाही, सरकार लक्ष देत नाही, अशा वेळेला सभागृहामध्ये प्रायव्हेट मेंबर बिल मांडलं जातं, त्याला खाजगी विधेयक म्हणतात. मी तीन वेळा बैलगाडा क्षेत्र चालू क्षेत्रासाठी खाजगी विधेयकं मांडली. चार वेळा तो प्रश्न लोकसभेमध्ये बजेटच्या भाषणातून असेल, राष्ट्रपतीच्या भाषणाला उत्तर देण्याचा कार प्रसंग असेल, त्यामुळं जनतेला माहिती आहे. त्यांनी म्हणाल म्हणाल असतील ते म्हणू द्या.